जय हिंद. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel. Tiranga Chowk, Lakshmi market, Miraj येथे सर्व धर्म समभाव विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. ऐतिहासिक कला व आरोग्य पंढरी मिरज नगरीत प्रसिद्ध लक्ष्मी मार्केट तिरंगा चौक येथे Tiranga news maharashtra वृत्त मीडियाद्वारे आयोजित सर्व धर्म समभाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं समस्त भारताला मोठं योगदान आहे आणि त्यांचं अस्तित्व सारे जगामध्ये आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणसाला माणुसकी देत लोकशाही अर्पण केलेली आहे. त्यामुळे एका कक्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बंदिस्त करणं अत्यंत चुकीचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वांचेच आदरस्थानी आहेत. त्यामुळे तिरंगा चौक, लक्ष्मी मार्केट, मिरज तिरंगा न्यूज महाराष्ट्रतर्फे प्रसिद्ध सुरभी नाश्ता सेंटरचे सर्वेसर्वा यासीनभाई पटेल, त्याचप्रमाणे उद्योगरत्न तसेच कार्यकारी संपादक पत्रकार जनाब युनूसजी बागवान यांच्या शुभहस्ते प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना माजी बालकल्याण समिती अध्यक्ष तसेच संपादक Tiranga news maharashtra प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य म्हणाले की, आपल्याला नागरिकत्व जपण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने लोकशाही टिकवण्यासाठी संविधानाचं रक्षण करणं ही काळाची गरज आहे. विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समस्त जनतेला एकत्र आणण्याचं, एकत्र जोडण्याचं काम संविधानिक लोकशाहीद्वारे केलेलं आहे आणि शिका, संघर्ष करा, संघटित व्हा असा मूलमंत्र देऊन आपणही समाजकर्ती जमात बनू शकतो असा संदेश समस्त भारतीयांना देऊन समस्त विश्वात अमर झाले. त्याचा सार्थ अभिमान म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याकरता आयोजक तिरंगा न्यूज महाराष्ट्राचे मुख्य संपादक जनाब सलीमभाई अत्तार, न्यूज प्रतिनिधी महेश मोहिते, कामगार नोंदणी कार्यालयाचे प्रमुख विशालजी कांबळे, मुस्लिम भाईचारा कमिटीचे जनाब रियाज ढाले आदी कार्यकर्त्यांच्या समवेत विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करून सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.
महामानव, कायदेतज्ञ, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, कामगार मंत्री The world of symbol, जगातला हुशार विद्यार्थी विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती आज ऐतिहासिक मार मिरज या नगरीमध्ये जी कला आणि आरोग्य पंढरी म्हणून ओळखली जाते, त्या आरोग्य पंढरीमध्ये लक्ष्मी मार्केट तिरंगा चौकामध्ये हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचं आज खऱ्या अर्थानं अभिवादनपर फोटो पूजन ठेवण्यात आलेलं होतं. त्या तिरंगा न्यूजच्या माध्यमानं जे इथले आमचे लक्ष्मी मार्केटचे उद्योजक यासीनभाई पटेल, उद्योगरत्न पत्रकार युनुसभाई बागवान, तिरंगा न्यूज महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष, संपादकीय मुख्य संपादक सलीमभाई अत्तार, कामगार नोंदणी कार्यालयाचे प्रमुख आणि जिल्ह्याचे युवा आदर्श विशालजी कांबळे, त्याच पद्धतीनं तिरंगा न्यूजचे प्रतिनिधी आमचे महेशजी मोहिते, सिद्धार्थ कृष्णा सूर्य, एक युवा आणखीन उद्योजक, त्याच पद्धतीने पत्रकारितेचं काम करणारे मुस्लिम भाईचारा कमिटीचे रियाज झाले इथं उपस्थित राहून विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थानं अभिवादन करून, कारण का संपूर्ण भारताचं कैवारी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण समस्त भारताला संविधान देऊन खऱ्या अर्थानं भारतीय लोकशाही माणुसकीतला माणूस ओळखण्याची ताकद ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे आणि त्यांना आपण या सर्वांच्या वतीनं अभिवादन देतोय. आपल्याला सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.